यांच्या निवासस्थानी आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं एक आंदोलन करत आहोत शेतकऱ्यासाठी. आणि आज या महाराष्ट्रातली जी परिस्थिती आहे ती परिस्थिती अत्यंत विदारक आहे, कारण ज्या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्यांची घरं वाहून गेलीत, शेतकऱ्यांची जनावरं वाहून गेलीत, शेतकऱ्यांच्या घरातल्या ज्या खाण्यापिण्याच्या वस्तू आहेत त्या सुद्धा वाहून गेल्यात आणि सरकारनं तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा ही संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. आणि त्याच्याच अनुषंगाने संभाजी ब्रिगेडचं आंदोलन या ठिकाणी आम्ही मंगरुळपूर या निवासस्थानी, आमदाराच्या निवासस्थानी करत आहोत. आणि खरं सांगायचं झालं तर आज शेतकऱ्याचा कोणी वाली नाही आहे. आपण शेतकरी या देशामध्ये नागवला जात असेल तरी अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. पंजाबमध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली होती आणि पंजाबच्या सरकारने तिथल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये तात्काळ मदत करण्याचं काम केलं. त्या त्या त्याच पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्राला आमच्या शेतकऱ्याला गरज आहे, पण अजूनही ती त्या गोष्टी घडत नाहीत, ती मदत घडत नाहीये. म्हणून Sambhaji Brigade त्या रस्त्यावरती उतरली आहे. खरं सांगायचं झालं तर आज या देशामध्ये मुख्यमंत्री साहेबांचा एकवीस लाखाचा बेड झोपायला लागतो, पण आज शेतकऱ्याची अवस्था अशी आहे की शेतकऱ्याच्या घरामध्ये पाणी आहे, शेतकऱ्याला झोपायला जागा नाही, शेतकऱ्याची जनावरं अक्षरशः त्यांच्या कोठ्यातून रोडवरती कुठंतरी स्थलांतरित होऊन त्यांना तिथं जावं लागत आहे. एवढी भयावह परिस्थिती आहे. कुंभमेळ्याला चौदा चौदा हजार कोटी रुपये देण्यासाठी यांच्याकडे आहेत. शक्तीपीठ शहाऐंशी लाख कोटीचं आहे, शहाऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ देण्यासाठी यांच्याकडे पैसे आहेत, पण शेतकऱ्याला मदत करण्यासाठी यांच्याकडे पैसे नाही आहेत. म्हणून आमची संभाजी ब्रिगेडची मागणी आहे की तात्काळ शेतकऱ्यांना मदत करावी. शेतकऱ्यां शेतकरी आज हवालदिल झालेला आहे.
जिजाऊ राज्यातली आणि देशातली जी काही परिस्थिती आहे ती दिवसेंदिवस बिकट बनत चाललेली आहे आणि राजकारणाचे नुसते खेळ सुरू आहेत आणि अशा स्थितीमध्ये दिवसेंदिवस सातत्यानं बेरोजगारी वाढते आहे, लोकांचा असंतोष वाढते आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न उजागर होऊन ते वेशीवर टांगले जात आहेत. आणि अशा स्थितीमध्ये सुरेश भटांची एक ओळ आहे की वेदनेला अंत नाही आणि याची कुणालाच खंत नाही. सरकार मात्र एकमेकांचे कपडे फाडण्यात, चिखलफेक करण्यात आणि आमच्याकडे पैसे नाहीत असा कांगावा करण्यात मशगूल आहे. अशातच मागच्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न उजागर होत असताना पाच हजार चारशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. यावर्षी जी काही शेती आहे ती पावसाने पूर्णपणे धुवून गेलेली आहे, अगदी मातीसुद्धा वाहून गेलेली आहे आणि अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांपुढे, शेतमजुरांपुढे, सर्वसामान्यांपुढे जगण्याचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि अशा स्थितीत सरकार मात्र वेगवेगळे लुटीचे फंडे शोधत आहे. कधी म्हणते किसान I D card काढा, कधी म्हणते केवायसी करा, कधी म्हणते ई केवायसी करा, कधी म्हणते अमकं करा, कधी म्हणते टमकं करा, कधी म्हणते नंबर प्लेट बदला. हे सगळे सोपस्कार सरकारकडून वेळ, श्रम आणि पैसा खर्ची घालण्यासाठी कारणीभूत ठरत आहेत. आणि अशातच मग जर एक दिवस अ, सरकारकडून हे सातत्यानं होत राहिलं तर ज्याप्रमाणे एखाद्या बंद भांड्याला उष्णता देत राहिलं आणि त्याची वाफ जर कोंडत राहिली तर तिचा स्फोट अटळ असतो, हा विज्ञानाचा नियम सांगतो. त्याप्रमाणे एक दिवस हा जनतेचा उद्रेक समोर आल्याशिवाय राहणार नाही, याची दखल या इथल्या व्यवस्थेने आणि सरकारनं घेणं गरजेचं आहे. आणि त्याच एक असंतोषाचा भाग म्हणून संभाजी ब्रिगेडनं संपूर्ण राज्यभर जे काही सत्ताधारी आमदार आहेत तर त्यांना एकाच वेळी एकाच दिवशी अ, त्यांच्या निवासस्थानी जाऊन घेराव घातला आणि प्रचंड अशी घोषणाबाजी करत या सत्ताधारी आमदारांना जाब विचारला. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर येथे सुद्धा आमदार श्याम खोडे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना घेराव घालून त्यांना जाब विचारला. त्या ठिकाणी प्रचंड अशी घोषणाबाजी केली आणि त्या ठिकाणी मग ऐनवेळी अ, ही पूर्वसूचना न देता आंदोलन केल्यामुळे पोलिसांना त्या ठिकाणी हस्तक्षेप करून संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी पांगवावं लागलं. त्याचा हा